श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एमआयडीसी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ नमस्कार सोलापूर जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या संदर्भानं काही चर्चा या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि प्रवेश केल्यानंतर आणि प्रवेश करत असताना पूर्वीच्या आमच्या असलेल्या नेत्यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निश्चेनं महत्व राहिलं नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं पक्षामध्ये बेशिस्त वाढलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं मला खर तर फार गंमत वाटली त्या वक्तव्याची आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेलेले आहेत तर मला खर तर भारतीय जनता पार्टीच्या एक प्रकारच्या त्या ठिकाणच्या सिद्धीची उद्या बेशीच तर होणार नाही ना अशी खरी तर चिंता वाटायला लागलेली आहे एवढ्या महापुरुष पृथ्वी तलावरचा सर्वात महान व्यक्ती भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे कर प्रवेश करून घेतलेला आहे ज्या जा जा व्यक्तीला भारतीय पार्टी जनता पार्टीने प्रवेश दिलेला आहे मुळात असा आहे की प्रसार माध्यमांकडून पण थोडफार गपलत होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चार माजी आमदारांचा प्रवेश असे सातत्यानं बातमी दाखवली जाते मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजन पाटील हे माजी आमदार आहेत का आहेत यशवंत माने हे राष्ट्रवादीचे माझे आमदार आहेत का आता आहे परंतु माड्याचे रणजित शिंदे हे काही माझे आमदार नाही आहे शिंदेनी प्रवेश केलेला नाही आहे रणजित शिंदे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नव्हते त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा दिला होता आणि अपक्ष निवडणूक लढवलेली होती त्यामुळं रणजित शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मधून प्रवेश केला अशा पद्धतीची त्यांची गणना होणं हे आ, एक प्रकारे चुकीचं आहे त्यामुळे हे तीनच आकडे त्या ठिकाणी असताना चार चार आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मधून प्रवेश दुसरी गोष्ट अशी की यशवंत माने हे काही मोहोळ तालुक्याचे नाही किंवा सोलापूर जिल्ह्याचे नाहीये ते इंदापूरचे आहे ते एक व्यावसायिक आहेत ते एक ठेकेदार आहेत त्यांना फक्त जातीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांना मोहोळ तालुक्यातून निवडून गेले राजेंद्र पाटील यांना वजा केलं तर यशवंत माने यांना फारसं काही या भागामध्ये जन्मत नाही त्यांचं यशवंत माने यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत पण त्यांच्या राबत नाही म्हणजे शून्य लोकमतात असलेला व्यक्ती केवळ फक्त मोहोळ तालुक्यातून आम्ही लोकांनीच निवडून दिलेली होती म्हणून ती आमदार झाली होती आणि नंतर पराभूत झाल्यानंतर माजी आमदार झाले त्यामुळं त्यांच्या प्रवेशाला फारसं महत्व देण्याची गरज नाही राजन पाटील लोकनेते होते का तो होते त्यांना जनतेचा पाठिंबा होता का तो होता परंतु तो पाठिंबा त्यांनी गमावला आणि फार मोठ्या मताधिक्याने मध्यंतरी त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाला होता तो आम्हीच लोकांनी के केला होता आणि त्याच अर्थानं ते सातत्यानं म्हणत असतात की आपल्या पक्षाचा आमदार ज्यांनी पाडला त्याला जिल्हाध्यक्ष केला अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ते सारखी मांडणी करत असतात आणि दुसऱ्या बाजूला ती फार छोटी व्यक्ती आहे ती फार लहान व्यक्ती आहे असंही म्हणतात आम्ही खरोखरच लहान व्यक्ती आहे एक छोटी व्यक्ती आहे माझ्याकडे कुठलाही साखर कारखाना नाही माझ्याकडे कुठली बँक नाही माझ्याकडे कुठली सोसायटी नाही माझ्याकडे कुठली पतसंस्था नाही माझ्याकडे कुठली शिक्षण संस्था नाही माझ्याकडे मार्केट कमिटी नाही माझ्याकडे विकास सोसायट्या सुद्धा नाही असं असताना सुद्धा आणि एवढं सगळं साम्राज्य त्यांच्याकडं अनेक वर्षापासून असतानाही संपूर्ण प्रशासन ताब्यात असताना आमदार खिश्यात असताना राज्य सरकारचा पूर्ण पाठिंबा केंद्र सरकारचा पूर्ण पाठिंबा प्रचंड मोठा सहकारी साखर कारखाना सगळ्या सहकारी संस्था ताब्यामध्ये बँकांचं मोठ्या प्रमाणावर सुद्धा जिल्हा मध्यवर्ती बँके बँक आणि त्याची सगळी यंत्रणा ताब्यात असताना ब्य आणि अफाट पैसा असताना सुद्धा मोहोळ तालुक्यातल्या जनतेनी यांना का नाकारलं हा खऱ्या अर्थानं तो विषय आहे आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत आम्ही त्याच्या संदर्भामध्ये कुठलेही आमचे काही त्या संदर्भामध्ये तक्रार नाही आम्हाला निश्चितपणे माझ्या पक्षाला पक्षातून ने एखादा नेता कार्यकर्ता दुसरीकडे जाणं याची निश्चितपणे खंत असते परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी पक्षनेतृत्वाच्या संदर्भात निष्ठेला किंमत नाही अशा पद्धतीने म्हटलं म्हंटलं किंमत या पक्षामध्ये होते म्हणून तर राज्यमंत्री पदाचा दर्जा घेतला एका बाजूला तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर प्रवेशाच्या चर्चा करताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून राज्यमंत्री पदाचा दर्जा घेत आहे म्हणजे अशा पद्धतीचं एकाच वेळेला दुहेरी पद्धतीने म्हणून त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं की चार वर्षानंतर हा दिवस उभव म्हणजे चार वर्षापूर्वीपासून त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची चर्चा चालली होती चार वर्षापासून त्यांनी कल्याण शेट्टी साहेबांना त्या संदर्भामध्ये धन्यवाद सुद्धा दिले त्यांनी प्रयत्न केला होता त्याला आजचा दिवस उगवला आणि राजन पाटील यांच्या दोन्ही मुलांनी किंवा दोन्ही पैकी एकानी आठ महिन्यापूर्वीच भारतीय जनता पार्टीच सदस्यत्व ऑनलाईन स्वीकारलेलं आहे आठ महिन्यापूर्वीच आता त्या ऑनलाईन मधून ते भारतीय जनता पार्टीच्या पोर्टलवरूनच स्वतःवं लागेल परंतु माझ्याकडे असलेली खात्रीशीर माहिती आहे की आठ महिन्यापूर्वी त्यांनी सदस्यत्व स्वीकारलं मग उमेश पाटलाचा संदर्भ कशाला तीन महिन्यापूर्वी जिल्हा दिवस झाले त्याच्या आधी पाच महिने तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सदस्य आणि त्यांनी संपूर्ण जिल्हा आता भाजपमय करणार असं म्हणून सांगितलं तुम्ही तुमच्या तालुक्यात मग तुम्हाला लोकांनी नाकारले जिल्ह्यात कुठे गोष्टी करता पहिल्यांदा उद्याच्या झेडपी पंचायत समिती नगरपालिका याच्यामध्ये अंगण सोडलं तर तुम्हाला काहीही कुठं हाताला लागणार नाही आणि मोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर पुरोगामी विचारावर प्रेम करणारी आहे मोहोळ तालुक्याचा या जिल्ह्याचा डीएनए हा राष्ट्रवादीचा आहे नेते हे मतलबी वृत्तीनं पक्षांतर करून गेलेले आहेत त्यामुळं जनता त्यांना जागा दाखवेल यांना इतकं प्रचंड भरभरून दिलेला आहे पक्षाने आज पक्षाच्या वर गालबोट ठेवता पक्षाच्या स्पतीबद्दल बोलता पक्षाचा जिल्हाध्यक्ष हा जिल्ह्याचा संघटनात्मक प्रमुख असतो त्यामुळं त्या जिल्हाध्यक्षाच्या आणि संघटनेच्या चौकटीमध्ये राहून काम करणं हे क्रमभत असलं पाहिजे आजपर्यंत पक्षाची संघटना तुमच्या जागात होती त्यावेळेला उमेश पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता होता त्यावेळेला उमेश पाटलाने असं नाही म्हटलं की पक्षामध्ये बेशिस्त झाली आहे म्हणून पक्षामध्ये आमच्यावर अन्याय होत नाही आम्ही पण काम केलं पक्षाचा मुख्य के प्रवक्ता म्हणून महाराष्ट्रामध्ये राज्यभरामध्ये पक्षाची भूमिका मांडण्यामध्ये आम्ही कुठलीही कसर केली नाही पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही काम केलं उलट तुमचीच कितीतरी बेसिस्ट पक्षानं खपवून घेतली आणि सहन केली आता तुमची सिनियरिटी अनेक वर्षापासून पक्षात असलेला पक्षा पक्षा वावर ह्या सगळ्या गोष्टी पक्षानं सहन केल्या अर्थात आम्ही अजितदादांच्या सोबत मोहोळ तालुक्यातले कार्यकर्ते मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही भक्कमपणे उभे माडा तालुक्यातले सुद्धा पवार साहेबांच्या नंतर पवार साहेबांचा सगळ्यात जास्त लाभ जर कोणी करून घेतला असेल तर तो पवनदादा आणि त्यांच्या कुटुंबाने घेतला राजकीय आज जे काही त्यांचं सर्व साम्राज्य उभा आहे ते केवळ पवार साहेब असतील अजितदादाच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून उभं राहिलं आता हे यांना वेगवेगळ्या पद्धतीने यांनी वेगवेगळे वे चुकीची कामं केलेली आहेत आणि त्याच्यातून येणाऱ्या अडचणीतून वाचण्याच्या करता म्हणून तर त्यांनी प्रवेश केला नाही ना हा देखील त्या ठिकाणी एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आणि तुम्ही असं म्हणत की बबलदा प्रवेश केलेला त्यांच्या मुलांनी आज प्रवेश केला बैठकीला बैठकीला संजीतदा होते मात्र त्यांनी आज प्रवेश केला जाईल त्यांनी भाषा असं म्हणतात की बबनदा विचाराऊच आणि हा प्रवेश करतो याचा अर्थ नेमकं काय बबनदा माझ्यामध्ये गेलेले आहेत त्यांच्यासमोर जे सगळं सुरू आहे तुम्हाला बबनदा कुठलंही स्टेटमेंट आतापर्यंत आलेलं नाही अर्थात या सगळ्या तांत्रिक बा बाबी आहेत ज्या अर्थी त्यांचा मुलगा सोटा म्हणतोय की भगवंदाना विचारून केले तर अर्थात त्याची त्यांची संमती त्यांना प्रवेशाच्या संदर्भात असू शकते त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे नाही तुमच्याकडे बघा राजवी वडिलांना शंका परिषदे अध्यक्ष राष्ट्रवादी केलेलं आहे तुम्ही जर राजीनामा मागणार का कसं तर त्यांनी जर नैतिकता थोडी जरी त्यांच्याकडे शिल्लक असेल ती नाहीच आहे त्यांच्याकडे पण असेल समजा तर त्यांनी सहकार परिषदेचा राजीनामा दिला पाहिजे आणि जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जे काही मिळाले त्याचा त्यांनी स्वतःहून त्याग केला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या माध्यमातून सगळं काही उभा केलं पाहिजे जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे साम्राज्य उभारले त्याच्यातूनच आहे ईश्वर मालिकी राजकीय अडचण झाली का अडचण झाली ईश्वर मालिकांनी पक्ष कसा सोडला यशवंत माने यांनी पक्ष का सोडला हे त्यांना तुम्ही विचारलं तर जास्त बरं होईल मुळात त्यांची साधारण त्यांच्या स्वतःच्या कंपनीची मोहोळ तालुक्यामध्ये काहीशे कोटीची किंवा हजार कोटी पर्यंतची कामं चाललेली आहेत त्यांच्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर आमचा तालुका राजन पाटील यांनी इंदापूरच्या माणसाला ठेक्यानं अक्षरशः विकला होता आता या ठेकेदारीतून आमचा तालुका मुक्त होईल असं मला वाटतं दादा खर तर नवीन भाषणात म्हणाल की घेऊ काला एक प्रकारे महायुतीमध्ये आम्ही लढणार नाही असाच इशारा तो भाषणाच्या माध्यमातून दिलेला आहे आपली कशा पद्धतीची तयारी आहे काय भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी परवाच सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असं त्यांचं स्टेटमेंट माझ्या त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी महायुतीमधून लढण्याच्या संदर्भातलं विचारविनिमय करत होतो पालकमंत्र्यांशी चर्चा करत होतो परंतु त्यांनी जर भूमिका स्पष्ट केली असेल तर आम्ही अ एकनाथ शिंदे शिवसेना आणि राष्ट्रपती काही ठिकाणी एकत्र येऊ काही ठिकाणी असंही होऊ शकतं की स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी आम्ही पक्षश्रेष्ठींना विचारून कदाचित त्या ठिकाणच्या इतर पक्ष जे आता सत्तेमध्ये नाहीत त्यांच्याबरोबरही आमच्या होऊ शकतो पण मग दादा जर का युती नाही झाली तर याचा फटका आपल्या पक्षाला बसेल असं वाटत नाही का कारण तांत्रिकदृष्ट्या जरी दोन आमदार किंवा तीन आमदार असं नाही असं म्हणतात पण अजून प्रवेश आहे दोन आमदार तर ऑलरेडी गेलेले आहेत तुमच्या तालुक्यातून गेलेले आहेत शेजारी भवनदाची मुलं सुद्धा तिकडे गेलेल्या आहेत त्याचा फटका बसेल असं वाटत नाही आपलं त्यांना आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ते सगळं बघितलेलं आहे आता ते इतके व्यापक आहेत त्यांच्या स्वतःच्या नगरपंचायतीच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं दुसरं काहीही निवडून येण्यासारखीची परिस्थिती मूळ तालुक्यात नाही माड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा अभिजित पाटील यांनी पराभव केलेला आहे यापूर्वी त्या ठिकाणी कोकाटे असतील सांटे असतील तिथं फार मोठा जो वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेला जो ग्रुप आहे तो आज आमच्या संपर्कात आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या सुद्धा आणि सर्वसामान्य माणसांना यांचा भारतीय जनता पार्टीतला प्रवेश अजिबात आवडलेला नाही तिथला जो मतदार आहे तिथला सर्वसामान्य नागरिक आहे शेतकरी लोक त्यांना अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला प्रवेश हा त्यांना आवडलेला नाही खोट बोलणारे लबाड माणसं पक्ष नेतृत्वाला बसलेले आहे आणि दादा गिंती वेळ नाही कमी पडले असाही स्टेटमेंट त्यांनी तो माझ्यावरच आरोप केलेला आहे जर आम्ही खोटं बोलत असतो आणि लबाट बोलत असतो तर आम्हाला जनतेने एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळी होती यांच्या गुंडगिरीला कंटाळी होती आता मला चिंता वाटायला की मी जे मागाशी म्हणालो भारतीय जनता पार्टीची की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा आमचा अण्णावरच म्हणून सांगतात आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का भारतीय जनता पार्टीच्या माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिला आहे त्यांना त्यांनी ते त्यांच्या रामबाऊ म्हाळगे किंवा जिथे कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचा प्राचार्य केलं पाहिजे इतका विद्वान माणूस त्या पृथ्वी कलावर असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय शिव्यावर पुस्तक लिहिणाऱ्या माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही तो फक्त आमच्या तालुक्यात मोहोळमध्ये नांदेडमध्येच आहे तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिवाय येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्या करता बोलवलं तर दोन वर्षात जोरदार शिवाय द्यायला शिकतील लोक त्यांच्याकडे <laughs> यांनी जे शिकलेलं आहे त्यांच्याकडे जे ज्ञान आहे हे पृथ्वी दलावर दुसऱ्या माणसाकडे असू शकत नाही लग्नाच्या आधी मुलांची पैदा कशी करायची असते ह्या अभ्यासक्रम ह्याचं ज्ञान हे फक्त आमच्या तालुक्यातल्या या राजेन पाटलाकडेच आहे आणि त्यांच्या पोरांकडच आहे तर हे ज्ञान जे आहे ते आता तिकडे ते ज्या पक्षात गेलेले आहेत तिथं ते भरभरून देतील अशी त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आता ते कसं भारतीय जनता पार्टी पचवणार आहे हा फक्त आता संशोधनाचा विषय राहणार महोद तालुक्यात काय भूमिका असणार आता महायुती म्हणून लढणार आहात की स्वतंत्र अलेगाव तालुक्यामध्ये दोनच विचार आहेत एक राजन पाटील यांच्या बाजूचा विचार आणि राजेंद्र पाटील यांच्या विरोधातला विचार आणि तो विरोधातला जो विचार त्या विचारामध्ये असलेली जी माणसं आहेत सगळी सगळे एकत्रित मिळून आम्ही निर्णय घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही उमेदवार त्या ठिकाणी उभे करून नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद सर्वच कमळमय दिसतील असं एक सांगते प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढावा मोठा व्हावा असं वाटत असत भारतीय जनता पार्टी सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातला महायुतीमधला मोठा भाऊ आहे त्यांना त्यांच्या पक्षाचा ग्रामीण भागामधला विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेला प्रयत्न त्याला काही आपल्याला चुकीचं म्हणता येणार नाही ना ना ना। त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा करता आमच्याच जागा जास्ती जास्त निवडून येण्याच्या करताची आमची रणनीती ठरवण्याचा आम्हाला अधिकार आहे त्यांनी त्यांच्या रणनीतीप्रमाणे ते चाललेले आहेत त्यांना शुभेच्छा कुठेतरी मोठ्या मित्र पक्षाने तुमचे आमदार खेचून घेतल्याचं दुःख आहे मनामध्ये वाटतच कधी कारण कार्यकर्ते एकमेकांचे फोडाफोडी केल्यानंतर याचं लोन सगळ्या राज्यभरामध्ये पसरू शकतात सगळे दिवस काही सारखे नसतात शेवटी महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही सगळं उघड्या डोळ्याने आणि बारकाईने निरीक्षणातनं पाहत असते आणि त्यांचं ते अनालिसिस करत असतात त्यामुळं निवडणुका हा एकमेव त्या ठिकाणचा निकष असतो की त्या निकालानंतरच लोकांना हे आवडलं का नाही आवडलं हे त्यातून स्पष्ट होत तुम्ही भाजप काही घेणार आहे का अशा पद्धतीच्या गोष्टी सांगून असतात प्रत्येकाची रणनीती ही जोपर्यंत गुप्त असते तोपर्यंत रणनीती असते नाही राहिली तर ती रणनीती नसते या सर्व प्रवेशाच्या दरम्यान या टीव्हीवर बातम्या होत्या आठ दिवस दहा तर अंजी दादा आपलं काय बोलणं झालं होतं किंवा काल लोक राहतात मी त्या संदर्भामध्ये माझा आणि दादांची चर्चा झालेली होती पक्षाच्या बरोबर चर्चा झाली होती फार काय सातत्याने होत्या आणि त्यांना त्या गोष्टीची कल्पना होती खर तर दत्तावाह प्रश्न विचारला होता ह्या हे जे काही नेते जात आहेत तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होत नाहीये किंवा झाला किंवा नाहीये दत्तावामान म्हणाले की आम्ही त्या संदर्भात ते पक्षाने भूमिका केली मात्र राजीन पटेल असं म्हणतात की आम्हाला कुठल्याही पद्धतीचा कोण किंवा विचारणा झाली नाही त्याचं वाईट देखील आम्हाला देखील वाटतं झोपेचं सोन घेतलेल्या माणसाला उभवायचं भराव पडसत जायचं त्यांनी ठरवलेलं आहे त्याला कितीही दुसऱ्या दिल्या तरी तो त्याच्यामध्ये उपयोग काय होणारच नव्हतं शेवटी आम्हालाही अंतर्गत सगळी माहिती असते याच्या बैठका कुठं झाल्या कशा झाल्या किती झाल्या काय ठरलं कुठं ठरलं आमचेही लोक सगळी त्यामध्ये आवे होतो मुळातच आठ महिन्यापूर्वी त्यांनी सदस्यत्व घेतलेलं होतं चार वर्षापासून त्यांची त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश या संदर्भात चर्चा चाललेल्या होत्या फक्त तो दिवस आता उभवला आणि मग आता काहीतरी कारण दिलं पाहिजे कुणावर तरी धिकूळ ठेवला पाहिजे त्याच्याकरता म्हणून त्यांची ती वक्तव्य आहे शेवटच्या टप्प्यात अध्यक्ष म्हणून पुरुषाकडून काय प्रयत्न झाले का रोखण्यासाठी माझा आणि त्यांचं कुठल्याच पद्धतीचं संभाषण होत नसल्या म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून संवाद केलेला नसल्या म्हणून एवढंच काय तालुका अध्यक्ष साधा मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर भेटायला सुद्धा आला नाही आणि हे सांगतात बेशिस्त वाटते त्यांचा तालुका अध्यक्ष किती विशिष्ट आहे